हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला काही प्राचीन मंदिराबद्दल माहिती देणार आहे. अजून एक ते प्राचीन मंदिर तुळजापूरपासून 5 किलोमीटर अंतरावर आहे, जे की सिंदफळ शिवारात बसलेले आहे. इथं पंचमुखी मारुतीच्या स्वरूपात पूजा केलेली आहे. पहिला सोमवार आहे श्रावण महिन्यातला, तुम्ही बघू शकतात. प्रत्येक सोमवारी गर्दी असते आणि ती गर्दी त्यासाठी असते की इथं आज काहीतरी नवीन रूप केलेलं असतं. पंचमुखी मारुतीचं रूप केले. प्रत्येक सोमवारी इथं नवनवीन रूप करतात आणि मी प्रत्येक सोमवारची पूजा मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. काही व्हिडिओ टाकले ते तुम्ही बघू शकतात.
रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन. शतयोजन शत शतयोजन शरधि नियोजन शर परिलंघन. रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन.